सोलापूर जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून सातत्याने पाऊस आणि अतिवृष्टी होत आहे. उजनी धरणातून भीमा नदीत तसेच सीना कोळेगाव प्रकल्पातून सीना नदीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडला जात असल्याने माढा, करमाळा, मोहोळ, पंढरपूर, उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक गावे पुराच्या पाण्यात अडकली आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त बचाव पथके आवश्यक असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. त्यामुळे रात्रीपासून अन्य जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून 11 बोटी पुरेशा मनुष्यबळासह उपलब्ध करून घेतल्या आहेत. त्याप्रमाणेच माढा तालुक्यातील दारफळ येथे पुराच्या पाण्यात अनेक नागरिक अडकले असून NDRF टीमची पथके बचावासाठी गेली आहेत, परंतु पुराच्या पाण्याचा प्रवाह खूप गतीने असल्याने त्यांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी शक्य झाले नाही. त्यामुळे सैन्य दलाशी चर्चा करून जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी नागरिकांना एअरलिफ्टद्वारे सुखरूप ठिकाणी बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले आहेत. लवकरच आर्मीचे हेलिकॉप्टर पथक दारफळ येथे पोहोचून सर्व नागरिकांना बाहेर काढण्याची कार्यवाही करतील. महाराष्ट्र राज्य नियंत्रण कक्षाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी NDRFचे आणखी एक पथक बचाव कार्यासाठी मिळवले असून पुढील 2 तासात ते माढा येथे बचाव कार्यात सहभाग घेणार असल्याची माहिती मिळाली. संपूर्ण सोलापूर जिल्हा प्रशासन तसेच तालुकास्तरीय प्रशासकीय यंत्रणा महापुराची परिस्थिती हाताळण्यासाठी रात्रंदिवस परिश्रम घेत आहे. तरी नागरिकांनी जिल्हा नियंत्रण कक्षाच्या 0217 273 10 12 या क्रमांकावर संपर्क साधून अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीच्या अनुषंगाने माहिती द्यावी असे आवाहन करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.